हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग तुम्हाला समजलाच असेल. आज आहे वटपौर्णिमा, तर सगळ्यांना बायकांचा सण आहे, नवऱ्यांसाठी करतात. तर चला, मी चाललेले आहे वटपूजाला. तुम्हीही चालत का? तुम्ही कशी वटपौर्णिमा केली तेही सांगा. चला, ब्लॉग कंटिन्यू करा. चला.
तर पहिले मी उठून आंघोळ वगैरे करून मस्त अशी अशी डाळ शिजवून घेतली, तुम्हाला दिसते बघा. ही वटपौर्णिमेचा सण असतो. पोळ्या वगैरे बनवते मी. इकडे मी पुरण हे गरम करून घेते. गूळ टाकल्यामुळे त्याला पाणी सुटतं. थोड्याशा शेवाळ्या शिजवून घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने माझ्या पुरणपोळ्या तयार आहेत. बघू शकता तुम्ही, पूर्ण व्हिडिओ नाही काढू शकले. आणि इकडे मी गणपतीचं मंदिर आहे तिथं पहिले तिथे आम्ही गणेशची पूजा केली. गणेश मंदिराच्या पुढेच वडाचं झाड आहे. भरपूर बायका येतात तिथे असं मंदिरामध्ये. आणि मग नंतर आम्ही इकडे वडाची पूजा वगैरे करून घेतली. आगो इकडेच होते फोटो वगैरे काढायला. तर कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही वडाची पूजा केली का? तुम्ही कुठे जाऊन करता, मंदिरात की असं बाहेर, तेही सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. Thank you, bye.